नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल N N G महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो काल एक मैदान झालं नांदोशी, जबरदस्त मैदान झालं. त्याच्या चार पाच दिवसापूर्वी अजून एक मैदान झालं जे की महाराष्ट्रातलं मानाचं मैदान, महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखलं जातो ते मैदान झालं. या दोन्हीही मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका आवडता, ज्याला बैलगाड्या शर्यत क्षेत्रातला देव म्हणून संबोधला जातो, तो म्हणजेच की bakasur. तर मित्रांनो, या दोन्ही मैदानामध्ये आपल्या ज्या लाडक्या bakasurची जी हार होती ती सेमी फायनललाच होती. नेमकं काय चुकतंय, कुठं चुकतंय आणि गणितं कशा प्रकारची बिघडली जाते जेणेकरून की आपला जो देव आहे तो गुलालापासून लांब राहायला जातो, त्याला गुलाल मिळाना, याच्या मागचं कारण काय? तर मित्रांनो, काल मैदान झालं, त्या काल मैदानामध्ये आपल्या जो देव bakasur आहे त्या bakasurचा पायरा होता सरदार म्हणून वासरू होतं. मित्रांनो, चांगलं वासरू होतं. गटाला गाडी एक नंबर गटातच पडली, कुणीच गाडी झुपली नव्हती आणि गाडीला जबरदस्त असं स्पीड लागलं, गाडी भारी एकदम पळलेली, म्हणून सगळ्यांनाच वाटत होतं सेमी फायनलला पण जबरदस्त गाडी पळेल आणि ही गुलालाच मित्रांनो गाडी पात्र होईल. पण झालं उलटं, सेमी फायनलला जबरदस्त अशा गाड्या लागल्या. गाडी जी आपल्या देवाची bakasurची आणि सरदारची ही गाडी मधनं लागली. अलीकडच्या तासामध्ये होता महान भारत केसरी आपला लक्ष्मणराव, म्हणजे राजूशेठ जुगदर यांचं काळीज लक्ष्मणराव आणि त्याच्या ब जोडीला रायाभाई म्हणून वासरू त्यांचंच होतं, तिथलंच होतं, ते रायाभाई होते. bakasur होता आपला, bakasurच्या जोडीला होता सरदार आणि त्याच जोडीला पलीकडच्या साईडला होता की आपला शंभू. शंभू गाडी टाच होती ती, पण शंभू पलीकडच्या साईडला आणि अलीकडच्या साईडला इकडे लक्ष्मणराव मध्ये गाडी होती आपल्या bakasurची. गाडी जबरदस्त पळाली, पण थोडक्यात ज्यावेळेस निकाल रेषा जवळ आली तर निकाल रेषावरती असं काय घडलं की पुढच्या साईडला गाडी निघून गेली लक्ष्मणरावची आणि रायाभाईची. थोडक्यात झाले, हे काही लय झालं नाही, तीन चार फुटातच झाले. याच्यानंतर लगेच लगोलग कोण आलं तिकडे, शंभू. शंभूची गाडी आली होती आणि आपला जो लाडका देव bakasur त्याची गाडी तीन नंबरवर उतरली. गाडी एकदम अटीतटीची लढत झाली होती आणि त्या अटीतटीच्या लढतीमध्ये लक्ष्मणराव विजयी झाले. तर काय होतं, bakasur तर आपला पळतोच पळतो, पायरा मेन पायरा टापुटाप पळणारा जर बैल असला ना, bakasurची एकतर गाडी अंगावर बांधली जाते आणि त्यालाच जर साथ देणारा जर बैल असला तर निश्चितच गुलाल हा bakasur आपला मिळवतो. पण शेजारची गाडी लक्ष्मणरावची होती. लक्ष्मणराव पण जबरदस्त असा बैल आहे, महान भास भारत केसरीचा एक नंबरचा बैल आहे. mathur बरोबर यांनी एक नंबर केला होता भा महान भारत केसरीला, म्हणून शंभू पलीकडं होता. bakasurला जर साथ देणारा बैल असता तर निश्चितच काल गाडी ही गुलालास पात्र ठरली असती. मित्रांनो, कोळी मैदानावरती उगा महाराष्ट्र केसरी मानाचं मैदान कोळी मैदान.
त्या तर ठिकाणी गटाला सामना देण्यात आला होता, कारण का आपला bakasur आणि वशा वशा बैल हा तिथलाच आहे, कराड रेठरे धरण बुद्रुकच्या हितलाची वशा आणि आपला लाडका bakasur यांचा जोड होता. आणि त्यांच्याच गटामध्ये जी गाडी पडली होती ती म्हणजेच की रावण आणि हरण्या. गाडी ती जबरदस्त पळाली आणि टापोटाप गाडी पळाली आणि सामना देण्यात आला. पण मित्रांनो, आपला bakasur आणि वशाची ज्यावेळेस गाडी पळाली गटाला तर त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा जो निकाल दिला होता तो त्या गाडीला दिला होता. ती म्हणजेच की शेजारी जी गाडी पळाली होती ती म्हणजेच की रावण आणि हरण्या ह्या गाडीला दिली होती. तर झालं असं होतं की त्या गटामध्ये रावण आणि हरण्या ह्यांची जी चिठ्ठी होती ना ती एक नंबर तासावरती होती, पण त्यांनी एक नंबरवरती न पळवता ती गाडी त्यांनी पाच नंबर तासावरती पळवली होती. आणि पाच नंबर तासावरती जी गाडी होती ती म्हणजे की सागर शेठ कटरे, कटरेवाडी घाणन यांची ती गाडी होती, पण त्यांनी झुपली नव्हती. आणि जी एक नंबरवर ता तासावरची जी गाडी होती ना त्या लोकांनी त्या सागर शेठ यांच्याकडनं चिठ्ठी घेतली नव्हती, डायरेक्ट ते तास मोकळे म्हणून bakasurच्या शेजारी त्यांनी ती गाडी झुपली होती. कुणाची? हरण्या आणि रावण. आता पब्लिकला ही गाडी काय पळणार नव्हती हरण्या आणि रावणचे, असं त्यांचे जे नियोजन करते होते त्यांनी विचार केला असेल, म्हणून त्यांनी आतनं गाडी घातली, म्हणजेच की तास क्रमांक पाचवरती, जेणेकरून की bakasur हा त्या बैलावरती राहील आणि ती गाडी पास होईल. आणि तसंच घडलं, कारण का तो बैल होता तो त्याला जर गाडी शेजारी असती तरच तो पळतो, त्यामुळं ती जी गाडी होती रावण आणि हरण्याची गाडी टापूटाप पडली. आणि ती गाडी टापूटाप पडली कारण का त्यांच्या अंगावरती कोणाची गाडी होती, bakasur आणि वाशाची होती, आणि त्यामुळं ती गाडी गट पास झाली. पहिल्यांदा निकाल देताना bakasurच्या गाडीला दिला नव्हता, सामना निकाल दिला नव्हता, त्या गाडीला दिला, जी की गाडी एक नंबरवर पळायच्या ऐवजी पाच नंबरवरती पळाली होती सागर शेठ कटरेवाडी यांच्या त्या पावतीवरती, पण त्यांनी ती पावती दिली नव्हती. हे नंतर लक्षात आलं कमिटीला, आणि मग कमिटीने bakasur आणि वशाला तिकडच्या साईडला त्यांनी पात्र केलं होतं सेमीफायनलला. याच्यानंतर काय झालं, आपले मोहिल शेठ किंवा बाकीची जेवढी होती सागर शेठ वगैरे त्यांनी म्हणाले ही पण बैलं आपलीच आहेत, एवढ्या लांबनं आल्यात आणि त्यांना आपण ती चिठ्ठी देऊन टाकावी, म्हणून त्यांनी त्यांना चिठ्ठी देऊन टाकली. आणि मग रावण आणि हरण्या यांना पण पात्र केलं. आणि ती गाडी आहे ना, तसं म्हणायला गेलं तर तो सामनाच निकाल होता, दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला. पण तसं पाहायला गेलं तर त्या वशाच्या बैल मालकांनी तसं स्पष्ट केलं होतं की बाबा आमचा बैल कमी पडला, आणि त्या दिवशी वशा हा कमी पडला होता, bakasur कमी पडला नव्हता. bakasur हा जबरदस्तच पळतो, फक्त त्याला जर साथ देणारा जर बैल असला तर मग तो धुराळाच करतो. आणि निकालावर सगळ्यांना माहिती आहे, निकालाचा बादशाह आहे, शेवटच्या एक पन्नास साठ फुटात bakasur अशी गाडी वडतो, मग सुट्टीच देत नाही तिकडच्या साईडला. जे रावण आणि हरण्या बैलाचे मालक वगैरे होते त्यांनी पण सांगितलं होतं की बाबा आम्हाला माहीतच नव्हतं की आमची गाडी एक नंबर तासावी असं ते म्हणतात, मग त्यांनी पाच नंबर तासावं, पण त्यांनी पण मान्य केलं.
की bakasur हा bakasurच आहे. bakasurच्या गाड्याच्या बरोबर आमचा सामना झाला, हे आमचं हेच आहे भाग्यचे ते म्हणले. आणि ज्या bakasurच्या बाबा गा घाटात पळाय भेटतं आणि त्या ठिकाणी सामना मिळतो म्हणजे मालक धन्यच होतो. कारण का टापूटाप आपल्या देवाच्या टापूटाप आपला बैल पळालाय म्हणून कोण पण आनंदीच होणार. म्हणून मॅटर काय होतोय माहिती आहे का, पायरा पायरा जर टाईट फिट जर असला मग bakasurचा सुट्टीच नाही. आणि तसं म्हणायला गेलं तर नवीन वासरं जी की थोडक्यात पळतात त्यांना घेऊन एवढ्या मोठ्या मैदानात टापोटाप पळायचं हे कुणाचं पण काम नाही. जबरदस्त. मग कसं होतं शेवटी ते पण विचार करतात की नवीन बैलं पण उजेडात आली पाहिजेत म्हणून पण नवीन पैरे घालतात. पण तरी पण माझं मत आहे की मोठ्या मैदानात काय मामांनी रिस्क घेतली नाही पाहिजे, टापूटाप बैल टाकला पाहिजे. कारण का bakasurच्या बरोबर पळणारा जर बैल असला तरच एक नंबर होणार आहे, बरोबर ना. मोठ्या मैदानात रिस्क घेऊ नये अशी माझी इच्छा आहे. आणि आता लवकरच येतं आहे बडे बाबा केसरीचं निमसोडचं मैदान, तिथं तर धुमाकूळच होणार आहे. आणि तिकडं आपला जो देव आहे तो गुलाला तर राहीलच ही अशी अपेक्षा करतो. मित्रांनो धन्यवाद.